50,000 रुपये खर्च केला आहे आणि 1.25 लाखाचं बिल दावलं.
बर, किंवा झालाच नाही असं.
हो, असा मी देतो अफिडेविट.
बर.
हा, ते असू द्या किंवा ते दलित वस्तीतलं काम असू द्या, दलित
गाडीचं बिल लावलं त्यांनी 3 लाख रुपये.
मग 30 लाखाचा रस्ता आहे.
33 लाखाचा तो रस्ता आहे, त्याचं बिल उचललं गेलं, त्याचे कागदपत्र आमच्याकडे आहे ते.
हां. पंढरपूर तालुक्यातील बाबुळगाव या ठिकाणी मी सध्या आहे आणि या ठिकाणी उपोषणकर्ते सुहास चव्हाण नामक व्यक्ती, गावच्या नामक व्यक्तीने बाबुळगाव ग्रामपंचायतीने केलेल्या भ्रष्ट कारभाराविषयी आणि मुरमाविषयी जे एक सविस्तर माहिती घेऊया. नेमकं आंदोलन आपण उपोषण कशा संदर्भात आपण केलेलं आहे? काय नाव काय आपलं?
मी सुहास चव्हाण. आमच्या ग्रामपंचायतीनं 5 वर्षात जी कामं केली ती.
हे उपोषण कधीपासून चालू आहे आपलं?
उपोषण कालच्यापासून 14 एप्रिल आपली आंबेडकर जयंती असल्यामुळे 14 तारखेला चालू केले.
हां हां
आणि जे ह्या 4 वर्षात, 5 वर्षात, या पंचवार्षिकमध्ये जेवढी कामं ग्रामपंचायतीने केली ती त्याचं आपल्याला.
हां. कोण आहे सरपंच, कोण आहे आता?
सरपंचात 3 झालेत आता.
बरं, हे 5 वर्षामध्ये.
5 वर्षात 3 सरपंच झालेत.
हां
तर तिन्ही सरपंचा काळात जी झाली ती कामं, त्या कामाची चौकशी व्हावी म्हणून आपण इथं बोर्ड लावला आहे आणि त्यांना ती सगळं निवेदन वगैरे आपण व्यवस्थित दिलेलं आहे सगळं.
हां. बर, कशात आपलं काय वाटतं, कशामध्ये आपला भ्रष्टाचार झाला असं वाटतं?
आणि त्याचा मग
ग्रामपंचायत कुठल्या कामातून भ्रष्टाचार झालाय?
आता ते तुंगत बाबुळगाव तुंगत रस्ता आहे, इथं लिहिलं आहे ते रस्ता अस्तित्वात नाही सध्याला, वहिवाटीत नाही.
हां हां हां. ते किती 33 लाख रुपये, 33 लाखाचा रस्ता आहे.
हां, 33 लाखाचा तो रस्ता आहे, त्याचं बिल उचललं गेलं, त्याचे कागदपत्र आमच्याकडे आहे.
हां,
ते
झालंय का रस्ता, झालाय का?
रस्ताच नाही तो.
बर, याची मग तक्रार तुम्ही कुठे वरिष्ठ अधिकाऱ्यांना केलता का तुम्ही?
केली तक्रार केली, 2-3 महिन्यापासून तक्रार करतोय, पण त्याची दखल कोणी घेणार.
33 लाख रुपयांचा रस्ता देखील मंजूर झाला आहे, ते काम देखील करण्यात आलं असं देखील दाखवण्यात आलं, ते बिल देखील उचलण्यात आलं, पण रस्ता मात्र अद्याप झाला नाही असे यांचा आरोप देखील आहे. काय म्हणताय एकंदरीत?
ते ना भाई, माझ्याकडं कागद आहे त्याची, बिल वगैरे MB वगैरे सगळी तयार केलेली.
हां, किती लाखाची बिलं उचललेले आहेत?
33 लाखाचं काम आहे ते.
33 लाख, 33 लाख उचललेत, रस्ता झाला नाही.
हां, रस्ता तर नाहीच तो.
मग ते PWDच्या अंडरमध्ये आहे का कुठे होते तो रस्ता?
ते PWD येते, इतर जिल्हा मार्ग.
त्या अधिकाऱ्यांना विचारलं केलं का तुम्ही? काय म्हणले अधिकारी, काय म्हटले?
विचारले केले 3 महिन्यापासून आपण त्याचं हे करतोय, करू करू ठेवू करू ठेवू म्हणतात.
हा, म्हणजे रस्ता केल्यानंतर बिल उचलल्यानंतर रस्ता करणार आहेत का?
हां हां हां, नाही नाही, चौकशी करू म्हणतात.
हा, चौकशी करू.
आम्ही चौकशी करा म्हणून फक्त चौकशीसाठी आपण हे केलेलं ना.
बर बर बर.
ते रस्ता झाला केला ती त्यांची त्यांनाच माहिती काय केलं ती.
मग ग्रामपंचायतीला तुम्ही आता जाब विचारला होता का तुम्ही?
ह्याच्या तोंडी विचारला होता.
काय म्हणण्यात आलं त्यांचं म्हणणं, काय आलं त्यांचं?
हं, की रस्ता आहे, दुसरी कोणता आहे, तिसरी कोणता आहे असं केलं, पण तो रस्ता आहे वेगळा.
बर,
तिकडे केले काम, दुसरीकडे काम केले असं.
म्हणजे घंटा गाडीचे बिला देवी काय नेमकं प्रकार आहे तो?
घंटा गाडीचं बिल लावलं त्यांनी 3 लाख रुपये.
मग महिना का वार्षिक?
नाही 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 नाही, विकत घेतलेली, पण त्याची किंमत तेवढी नाही.
घंटा गाडी. बर, किती आहे साधारण, किती वाटते एकंदरीत
साधारण 1.25 लाख 1.5 लाखाच्या आसपास किंमत आहे त्याची.
त्याची आहे? ह्याच्यात देखील भ्रष्टाचार झाला आहे.
त्यात भ्रष्टाचार झाला.
ते खंडोबा मंदिराचं काय अजून?
खंडोबा मंदिरात काय झाले, लोकवर्गणीतून सगळं मंदिर बांधलेलं आहे.
बर.
मग तिथं पैसे शिल्लक आहेत.
हां,
मग त्यांना ग्रामपंचायतीकडून पैसे आणि पायपा घ्यायची गरज काय? आणि त्यात त्यांनी बरं घेतले, मी म्हणतो घेतलं, 50,000 रुपये खर्च केला आहे आणि 1.25 लाखाचं बिल दावलं.
हां. बर.
असा विषय आहे. त्यामुळे सगळे
असे गावातून आतापर्यंत किती निधी आला हे ग्रामपंचायतला?
कशाला आता एवढी काय कल्पना नाही आपल्याला.
बर.
एवढी काय कल्पना नाही.
म्हणायचं आहे, कालच्यापासून तुम्ही आंदोलन करताय, या ठिकाणी उपोषण करताय, अधिकारी वगैरे भेट दिली का कुठल्या?
नाही, काल नाही, फक्त काल सरपंच आणि ग्रामसेवक मॅडम यांनी फक्त येऊन काल विनंती केली, आम्ही तुम्हाला सगळे कागदपत्र देऊया, कामं झालेले दाखवूया, उपोषण काय करू नका.
हां. हां हां.
ते काल समाधान नाही
मग समाधान नाही तुम्ही आत? बर. काय काय अपेक्षा आहे आपली?
आपल्याला. ह्या मागण्याचं सगळं आपल्याला पुराव्यानिशी काम झालेलं आपल्याला बिलं बिल पाहिजे व्यवस्थित सगळे, मग त्यानंतर आपण हे करू.
हां हां. बर.
चौकशी होणं गरजेचं आहे.
चौकशी होईल असं वाटतंय आपणाला? म्हणजे ते चौकशीतून काय निष्पन्न होईल असं वाटतंय?
चौकशीतून निष्पन्न होणार की 100% घोटाळा निघणार त्यात.
बर. मग पुन्हा आपल्याला काय रोष कोणावर वाटतोय? म्हणजे नेमकं कोण ह्याच्यामध्ये कोण आहे?
रोष नाही, ग्रामपंचायत फक्त रोष कोणा वैयक्तिक काय, वैयक्तिक माझं काय कोणावर काय नाही.
ग्रामपंचायत नाही.
अफिडेविट देतो म्हणून आम्ही काम झालं, आम्ही अफिडेविट देऊ शकतो, हे काम झालं नाही म्हणून असं कोणी बी मागू द्या आम्हाला, आम्ही अफिडेविट देतो.
हा, काय म्हणताय? बर. म्हणजे 33 लाख रुपयांचा रस्ता देखील आता चोरी गेलाय किंवा झालाच नाही असं झालं.
हो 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 असं मी देतो अफिडेविट.
बर.
हां, ते असू द्या किंवा ते दलित वस्तीतलं काम असू द्या, दलित वस्ती इथं आणि काम केलं दुसरीकडं असं त्यांचं म्हणणं आहे.
हा.
मग पण दलित वस्तीचा निधी दुसरीकडे नेताच येत नाही.
बर.
ते असू द्या, घनकचराचं व्यवस्थापन असू द्या, म्हणजे असं कुठलं एक काम नाही बाबा जास्त नेट.
हा. दलित वस्तीचं कुठलं काम असं आपलं वाटतं?
सावित्रीबाई फुले दलित वस्ती म्हणून ही माळवाड आहे असताना थोडी घर आहे ते, 5-6 घर आहे ते, पण तिथला निधी दुसरीकडे वळवला आहे, मळ्यात न्यायला आमच्या मळ्याकडं.
हा हा.
मी त्यांना सांगितलं बरं असं निधी आपल्याला वळता येत नाही, तरी त्यांनी तिने येऊन परत आणखी डबल केला.
बर. हा. बर, म्हणजे एकाच कामाची दोन बिलं काढली.
डबल नाही नाही म्हणजे डबल मिळाला, म्हणजे तिथला दुसरा आणखी 4 लाखाचा माळी वस्तीत हे केला रस्ता ना ह्याचा सिमेंट कॉन्क्रीट रस्ता केला आहे आम्ही म्हणत नाही, पण तिथला निधी दुसरीकडे न्याला.
हा. आता तुम्ही या आंदोलनात उपोषणाकरतेतून आपण दाखवून देत आहेत एक जागरूक नागरिक म्हणून, इतर गावातील लोकांना आपण काय सांगू इच्छिता असं?
इतर गावातल्या नागरिकांना सुद्धा माझी इच्छा आहे की विनंती आहे की बाबा तुम्ही सुद्धा ग्रामपंचायतीवर सरपंच काय करतो, ग्रामसेवक काय करतो ह्याच्यावर लक्ष ठेवावं. ही माझी सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, सर्व गावांच्या लोकांना.
समजा आता अद्यापही आता कुठले अधिकारी आले नाही आहेत, पंचायत समिती अधिकारी आले नाहीत, काय असं भावना आपल्या आता?
कारण ह्यात का नाही येतील, काल सुट्टी होती, आम्ही समजून घेऊया, काल सुट्टी होती, आज सगळीकडे गेला असेल, त्यांना माहिती कळवली असेल, रिपोर्ट दिला असेल मॅडमने.
तुम्ही निवेदन वगैरे दिलं का ह्यापूर्वी कधी?
8-10 दिवसापूर्वी आपण निवेदन दिले सगळीकडे, कलेक्टर शिवाय
बर. त्या निवेदन दिल्यानंतर काय त्यांची प्रतिक्रिया आली?
नाही, त्यांनी काय आपण टपालाच दिले ना सगळे निवेदन, समक्ष आपण साहेबांना कुठले भेटलेलं नाही, त्याच्या अगोदर भेटत होतो, पण ते काय चालढकल करायला लागेल ना.
मग तुम्ही समक्ष गेला नाहीत? बर बर. हे तुमची आता जे हे 4-5 कामाचे आहे, मुरमाचे असेल किंवा रस्त्याचे असेल, ह्या संदर्भात भविष्यात असा काही प्रकार न घडण्यासाठी आपण काय करा?
हां, ह्यासाठीच म्हणतोय, आता जर ह्यात जर ते निघाला भ्रष्टाचार तर भविष्यात एकही माणूस भ्रष्टाचार करणार नाही.
हां. बर.
आणि सगळं वरून आलेला निधी सगळा तळागाळापर्यंत पोचल, ह्यासाठी आमचं हे उपोषण आहे.